नमस्कार मित्रांनो, शिक्षण सप्ताह साजरा करणे संदर्भातला आपण पहिला व्हिडिओ यामध्ये SCERT Pune यांनी जे परिपत्रक निर्गमित केलेले आहे ते आपण बघितलेले आहे. मित्रांनो, शिक्षण सप्ताह व्हिडिओ मालिकेतला हा माझा दुसरा व्हिडिओ आहे. मित्रांनो, सोमवार दिनांक 22 जुलै 2024ला आपल्याला परिशिष्ट 1 नुसार अध्यापन अध्ययन साहित्य दिन म्हणून आपल्याला साजरा करायचा आहे. या दिवशी किंवा या पहिल्या दिवशी आपल्याला कुठल्या कृती राबवायच्या आहेत किंवा प्रस्तुत दिन साजरा करण्यासाठी आणि त्या अनुषंगाने वर्गनिहाय उपक्रम राबविण्यासाठी जी काही मार्गदर्शक सूचना तत्वे दिलेली आहेत ते आपण आज बघणार आहोत. मित्रांनो, माध्यमिक स्तर अर्थातच इयत्ता 11वी आणि 12वीसाठी घोषवाक्य असलेले पोस्टर्स, पाणी कसे वाचवायचे आणि इतरांना कशी मदत करावी यासारख्या विषयावर आधारित आपल्याला पोस्टर बनविणे अशा प्रकारची एक कृती घ्यायची आहे. मित्रांनो, 2 नंबरची कृती अशी आहे, कोडी विज्ञान आणि गणित या विषयावर अधिक लक्ष केंद्रित असणारी कोडी आपल्याला तयार करायची विद्यार्थ्याला सांगावायची आहे. तिसरा मुद्दा असा आहे मित्रांनो, खेळ मैदानी, शारीरिक आणि डिजिटल स्वरूपाचे सामाजिक शास्त्रे, विज्ञान, गणित आणि भाषा इत्यादी विषयाशी संबंधित खेळाचं आयोजन आपल्याला करावयाचं आहे. चौथ्या क्रमांकाचा मुद्दा असा आहे मित्रांनो, त्रिमितीय प्रतिकृती मॉडेल्स, ऐतिहासिक वास्तू, शारीरिक रचना किंवा भौमितिक आकाराचे त्रिमितीय मॉडेल तयार करण्यासाठी माती किंवा पेपर मॅचे, कागदी लगदा यासारख्या नैसर्गिक साहित्याचा वापर आपल्याला करावयाचा आहे. पाचव्या नंबरचा मुद्दा असा आहे की बोर्ड गेम, पटावरील खेळ, अध्ययन निष्पत्ती साध्य करण्याच्या दृष्टीने फॅब्रिक किंवा कार्डबोर्डवर, कापड किंवा पुठ्ठ्यावर खेळ विकसित करून शिकण्याच्या उद्देशासह पटावरील खेळ तयार करणे. आणि सहावा मुद्दा असा आहे की भिंतीवरील तक्ते, महत्त्वाच्या संकल्पना किंवा ऐतिहासिक कालखंड सणावळ्या सारांशित करणारे तक्ते तयार करण्यासाठी जुनी वर्तमानपत्रे किंवा कापड वापरणे. सातव्या नंबरचा मुद्दा असा आहे की वाचनकट्टा क्लब, वाचन संस्कृती विकसित होण्यासाठी वाचन क्लब तयार करणे. ह्या झाल्या इयत्ता 11वी आणि 12वी करता पहिल्या दिवसाच्या आपल्याला कृती आहे किंवा हा उपक्रम आपल्याला 11वी 12वी करता राबवायचा आहे. मित्रांनो, आता बघूया आपण 6वी ते 10वीसाठी कुठले उपक्रम आपल्याला माध्यमिक स्तरावर राबवायचे आहेत. पहिला उपक्रम असा आहे कोडी आणि आव्हानात्मक कार्ड तयार करणे. दुसरा आहे खेळ, जुडोसारखे इतर खेळ तयार करणे. 3 नंबरचा मुद्दा आहे खेळणी कागद आणि बांबूच्या कांड्या यासारख्या किंवा तत्सम प्रकारच्या स्थानिक साहित्यापासून खेळणी बनवणे. 4 नंबरचा मुद्दा असा आहे की कठपुतळी, बाहुली नाट्य, कपडे आणि टाकाऊ वस्तूंनी कठपुतळी किंवा बाहुली बनवणे.
5 नंबरचा मुद्दा आहे गोष्टीचे कार्ड्स, स्टोरी कार्ड्स. 5 ते 6 स्वस्पष्टीकरणात्मक गोष्टींचे कार्ड आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. 6 नंबरचा मुद्दा आहे तक्ता बनविणे. अन्न आणि भाजीपाला, स्थानिक व बाजारपेठ, माझे कुटुंब इत्यादी विषयावर आपल्याला आधारित तक्ते बनवायचे आहेत. वाचनकट्टा क्लब, वाचन संस्कृती विकसित होण्यासाठी वाचन क्लब तयार करणे. मित्रांनो, त्यानंतरचा गट आहे तिसरी ते पाचवी. यासाठी आपल्याला तक्ते बनवणे, अन्न आणि भाजीपाला, स्थानिक बाजारपेठ, माझे कुटुंब इत्यादी विषयाचे तक्ते आपल्याला त्यांच्याकडून बनवून घ्यायचे आहेत. रंगीत पेटी, घन आणि आयताकृती पेटीच्या बाजूला रंगीत कागद चिकटवून मुले अशा पेट्या तयार करू शकतात. कार्ड्स, फळे, भाज्या, प्राणी इत्यादीचे कार्ड आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. मुखवटे, यामध्ये आपल्याला प्राणी, पक्षी इत्यादी मुखवटे आपल्याला बनवायचे आहेत. मित्रांनो, या ठिकाणी आपण पहिल्या दिवसाच्या ज्या काही कृती आहेत ह्या आपण बघितलेल्या आहेत. मित्रांनो, त्यानंतर पायाभूत स्तर अंगणवाडी, बालवाडी वयवर्ष 3 ते 6 आणि इयत्ता पहिली दुसरी करता आपल्याला ह्या कृती राबवायच्या आहेत. त्यामध्ये पहिली कृती अशी आहे, आपणास उपलब्ध करून देण्यात आलेल्या साहित्यपेट्या, उदाहरणार्थ PSC kit, महाराष्ट्राचा जादुई पिटारा, भाषा व गणित पेटी, इंग्रजी साहित्य पेटी तसे इतर साहित्याचा माध्यमातून आपल्याला ह्या कृती करावयाच्या आहेत. त्यानंतर मित्रांनो, पालक शिक्षक यांच्या मदतीने विद्यार्थ्यांच्या छोट्या नाटिकांचे वैयक्तिक अथवा गटामध्ये सादरीकरण करून घ्यायचे आहे. 3 नंबरचा विविध माध्यमांच्या सहाय्याने ठसे काम करून घ्यावे. उदाहरणार्थ पाणी, फुले, भाज्या, बोटांचे हाताचे ठसे याप्रमाणे वैविध्यपूर्ण साहित्याचे ठसे आपल्याला घेता येतील. चौथ्या क्रमांकाचा मुद्दा आहे पालक, शिक्षक, विद्यार्थी यांच्या माध्यमातून लोकगीते, लोकनृत्य, लोकसंगीत यांचे सादरीकरण करून घ्यायचं आहे. 5 नंबरचा मुद्दा आहे मित्रांनो, गोष्टींचा कट्टा. बालकांना स्थानिक व वैविध्यपूर्ण गोष्टी सांगण्यासाठी पालकांना शाळेत निमंत्रित करायचं आहे. प्रत्यक्ष अध्ययन अध्यापन साहित्य दिवस TLM day साजरा करण्याविषयी मार्गदर्शक सूचना. शाळेमध्ये मित्रांनो वैविध्यपूर्ण शैक्षणिक साहित्याचे स्टॉल म्हणून प्रदर्शन भरवायचं आहे. या प्रदर्शनामध्ये आपल्याला पुढील प्रमाणे स्टॉल मांडायचे आहेत. एक वैशिष्ट्यपूर्ण स्टॉल, वेगवेगळ्या प्रकारचे शैक्षणिक साहित्य दर्शविणारे स्वतंत्र स्टॉल्स मांडावायचे आहेत. प्रत्येक स्टॉलला आकर्षक नावे द्यायची आहेत. उदाहरणार्थ भित्तीपत्रके असलेल्या स्टॉलला चला शिकूया भित्तीपत्रकातून, तर गोष्टीच्या स्टॉलला चला गोष्टी ऐकूया, कठपुतळी किंवा पपेट स्टॉलला जर खेळणी बोलू लागली तर, अशी वैविध्यपूर्ण आपल्याला नावे द्यायची आहे. 2 नंबरचा मुद्दा असा आहे, यामध्ये शायरी बनवलेले शैक्षणिक साहित्य आशय शिकवण्यासाठी शिकण्यासाठी उपयुक्त असणारे शिक्षकांनी व विद्यार्थ्यांनी बनवलेले वैविध्य शैक्षणिक साहित्याचे प्रदर्शन आपल्याला भरवायचं आहे.
3 नंबरचा मुद्दा यामध्ये असा आहे की संगीतमय शैक्षणिक साहित्य या स्टॉलवर शिक्षक व विद्यार्थी यांनी गाणी व संगीत वाद्य यांचा अध्ययन अध्यापनात प्रभावी वापर होण्याच्या दृष्टीने दिग्दर्शन आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. 4 नंबरचा मुद्दा आहे हस्तलिखितांचं प्रदर्शन. विद्यार्थ्यांनी लिहिलेल्या गोष्टी व कविता प्रदर्शित करावयाच्या आहेत. शिक्षकांच्या शैक्षणिक साहित्यांचं प्रदर्शन विविध विषयाच्या अनुषंगाने प्रतिकृती, चार्ट्स, फ्लॅश कार्ड, तरंगचित्र, बाहुल्या अशा प्रकारचे शैक्षणिक साहित्य तयार करून प्रदर्शनात आपल्याला मांडायचे आहे. 6 नंबरचा मुद्दा आहे दिग्दर्शन वर्ग. जवळची अध्यापक विद्यालय अथवा अध्यापक महाविद्यालय येथील छात्र अध्यापकांच्या मदतीने नाविन्यपूर्ण अशा शैक्षणिक साहित्याच्या साह्याने असे वर्ग घ्यावेत अथवा त्यांना तसे स्टॉल लावण्याची संधी आपल्याला उपलब्ध करून द्यायची आहे. मित्रांनो, आपण आता पुढचा दिवस जो आहे परिशिष्ट क्रमांक 2 या शिक्षण सप्ताहामधला दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक प्रोव्हाइड करत आहे. मंगळवार दिनांक 23 जुलै 2024ला पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान दिवस म्हणून आपल्याला उपक्रम राबवायचे आहेत. इयत्तानिहाय आपल्याला हे उपक्रम राबवायचे आहेत. याची संपूर्ण माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. धन्यवाद मित्रांनो.